बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला औद्योगिक सहकारी वसाहत मर्यादित, अंगणगाव ही संस्था बरखास्त करून दोषी संचालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी, या मागणीसाठी येवल्यातील गांधीवादी सत्याग्रही दिपक चंद्रकांत पाटोदकर यांनी येवला सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर आजपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे.
येवले येथील औद्योगिक वसाहत बरखास्त करण्याकरता मी आज रोजी बेमुदत उपोषणात बसलो आहे. ह्या संचालक मंडळाने अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. त्यामध्ये आर्थिक गुन्हेसुद्धा आहेत आणि भूखंडाचा पण आहे, लेआउटचा पण प्रश्न आहे, ओपन प्लेसचा पण प्रश्न आहे. असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे यांनी वारंवार केलेले आहेत. याची वेळोवेळी चौकशी झाली आहे. चौकशी मध्ये पण संचालक मंडळ दोषी आढळलेला आहे. त्यांना अनेक पद्धतीने नोटीस पण दिले गेले होते, अनुपालन अहवाल पण दिला होता, पण तो अनुपालन अहवाल योग्य नाही. असे सर्व गंभीर स्वरूपाचे असताना सहाय्यक निबंधक साहेब यांना पाठीशी घालीत आहेत, तरी सहाय्यक निबंधक यांनी तातडीने संचालक मंडळ बरखास्त करावे. तर म्हणून आज रोजीपासून मी बेमुदत उपोषणास ह्या कार्यालयासमोर बसलेलो आहे.